पाहिजे आणि मुखातून नाम बाहेर निघलं पाहिजे भजन चालू झाल्यावर. अरे भजनाची एवढी ओढ आहे म्हणून तर जगाचा बाप आपल्या समोर येऊन विराजमान झालाय ना. थंडी घालवायची ना. हा, सगळ्यांच्या हाताने टाळी वाजली पाहिजे. ताट हातवर थोडासा विकू द्या दादा. माझे बाळ मामा, माझे बाळ मामा, माझे बाळ मामा, माझे बाळ. माई बापा हो, हा गजर म्हणजे तुमचं आमचं जीवन आहे. हे भजन म्हणजे तुमचं आमचं जीवन आहे. फक्त याला आचरणात आणलं ना भाग्य उजळायला वेळ लागत नाही. ऐका ना माई बापा हो, जो कोणी माझ्या मामांची भक्ती करतो, माझ्या मामांचं नामस्मरण करतो, माझ्या मामांचं भजन करतो, माझ्या मामांच्या मेंढी माऊलीची सेवा करतो, माझ्या मामांच्या मेंढी माऊलीला पोटाला पोट भरून चारा देतो ना माई बापा हो, त्याचं भाग्य उजळायला वेळ लागत नाही. कारण माझे मामा कृपाळू आहे. अरे माझे मामा जगाचे बाप आहे, सृष्टीचे मालक आहेत, पण जगाचे मालक असून सुद्धा आज माझे मामा आमच्या समोर येऊन विराजमान झाले. आमच्यासाठी माझ्या मामांनी हातामध्ये काठी आणि खांद्यावर घोंगडी घेतलेली आहे. थोडासा विको द्या दादा, थोडा विको द्या. तुझ्या खांद्यावर शोभे घोंगड्याची शाल, देवा तुझ्या दारी भक्त येतो खुशाल. तुझ्या खांद्यावर शोभे घोंगड्याची शाल, देवा तुझ्या दारी भक्त येतो खुशाल. जगभरी गाजतो तुझ्या नावाचा ओंकार, तू शोभतो तुझ्यामुळे स्वर सुरांचा झंकार. ध्यानात ठेवा, जो कोणी मामाच्या दरबारात येतो ना त्याचा संसार सोन्याचा होतो माई बापा. हे एक भक्त तो मामाला सांगतोय, तो म्हणतो सुख समाधान नांदे माझ्या घरी, देवा मी आलो तुझ्या रे दारी. सुख समाधान नांदे माझ्या घरी, देवा मी आलो तुझ्या रे दारी. संकटात मनी भावे नको निवारी, भक्ताच्या संकटाला देवा तू तारी. संकटात मनी भावे नको निवारी, भक्ताच्या संकटाला देवा तू तारी. देव तू संकटाचे मी करीतो. माझ्या बाळूमामाच्या नावानं चांगभला मी बोलतो. माझ्या बाळूमामाच्या नावानं चांगभला मी बोलतो. माझ्या बाळूमामाच्या नावानं चांगभला मी बोलतो. सुख समाधान नांदे माझ्या घरी, देवा मी आलो तुझ्या रे दारी. सुख समाधान नांदे माझ्या घरी, देवा मी आलो तुझ्या रे दारी. संकटात मनी भावे नको निवारी, भक्ताच्या संकटाला देवा तू तारी. संकटात मनी भावे नको निवारी, भक्ताच्या संकटाला देवा तू तारी. आणि हे धुळकंठा राजा भक्त मी करीतो.
माझ्या बाळूमामाच्या नावानं. माई बापा, आपल्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी दुर्गाप्पा नावाचे एक महान भक्त होऊन गेले. एकोणीसशे त्रेसष्ट साली घडलेली घटना आहे की हे जे दुर्गाप्पा नावाचे भक्त आहेत ना, ते मामांच्या तळावर भंडारा यात्रेला सेवेला आले होते. यात्रेला आल्यानंतर यात्रा झाली तरी ते सेवेला राहिले. त्यांच्या घरी पत्नी होती, चार मुलं होती आणि एक आंधळा बैल होता. त्यांच्या संसाराचा गाडा त्यांची पत्नी एकटी ओढत होती. माई बापा, एक दिवस तिनं तो आंधळा बैल विकला आणि ज्यावेळी या दुर्गाप्पाच्या पत्नीनं हा आंधळा बैल विकला ना, त्यावेळी तळावर मामा दुर्गाप्पाला म्हणतात की दुर्गाप्पा, तुझी बायको माझं मड शंभर वेळा आणि तुझं मड शंभर वेळा उचलते. लक्षात येतंय का देव काय म्हणतोय माई बापा हो? देव कसा बोलतोय लक्षात येतंय का? काय म्हणतात मामा की दुर्गाप्पा, तुझी बायको माझं मड शंभर वेळा आणि तुझं मड शंभर वेळा उचलते, अर्थात तुझी बायको आपल्या दोघाच्या नावानं ओरडते. तिनं तुझा आंधळा बैल सुद्धा विकलेला आहे, म्हणून तू आताच्या आता तुझ्या घरी निघून जा. अचानकपणे मामांनी त्यांना जायला सांगितलं, म्हणून मामांना काय बोलावं हे दुर्गाप्पाला कळेन असं झालं. दुर्गाप्पा डोक्याला हात लावून बसले. पण मामा त्यांना पुन्हा म्हणतात की दुर्गाप्पा, हे दोनशे रुपये घे, याच्यातले वीस रुपये तुझ्या मड्यावर पडवून घे. बघा बरं देव कसा बोलतोय माई बापा हो, की हे दोनशे रुपये घे, याच्यातले वीस रुपये तुझ्या मड्यावर पडवून घे आणि राहिलेले जे एकशे ऐंशी रुपये आहेत त्या एकशे ऐंशी रुपयाचा एक बैल विकत घे. तो बैल तुला गावामध्ये मिळणार तुला बाजारात मिळणार नाही, मात्र पांढऱ्या रंगाचा गोल शिंगाचा एकशे ऐंशी रुपयाला एक बैल तुला मिळणार आहे. आता तुझा. दुर्गाप्पाने मामाचं ऐकलं. माई बापा गावाला आले. गावाला आल्यानंतर मामाने पैसे दिले होते बैल घ्यायला, म्हणून गावामध्ये गेले, बैल शोधला पण बैल मिळाला नाही. बाजारामध्ये गेले पण व्यवहार जुळला नाही, बैल मिळाला नाही. म्हणून दुर्गाप्पा पडलेल्या चेहऱ्यानं दुःखी अंतकरणानं घरी चालले होते. घरी जात असताना रस्त्यामध्ये एक यलाप्पा नावाचा माणूस त्यांना भेटला. त्या यलाप्पानं दुर्गाप्पाला विचारलं, कशाचं दुःख आहे, कशाची चिंता आहे? त्यावेळी दुर्गाप्पानं सांगितलं की मी बैल आणायला गेलतो पण बैल काय मिळाला नाही. असं यलाप्पाने ऐकलं की यलाप्पाला आनंद झाला. का? का तर यलाप्पाचा एक मारका बैल होता आणि त्यांना तो मारका बैल विकायचा होता. त्यांचं म्हणणं बरं झालं की गिराईक हातानं सापडलं. हे यलाप्पा दुर्गाप्पाला म्हणतात की चला मी तुम्हाला माझा बैल देतो. दुर्गाप्पाला आनंद झाला. दुर्गाप्पा यलाप्पाच्या घरी गेले, बैल बघितला. बैल मारका होता माई बापा हो, इतका मारका होता की दोन कासऱ्यानं धरलं तरी माघ चालणाऱ्याला लाता मारायचा आणि पुढं चालणाऱ्याच्या अंगावर धावायचा, इतका मारका होता. मात्र तो जो बैल होता मामांनी वर्णन केल्याप्रमाणे होता, पांढऱ्या रंगाचा आणि गोल शिंगाचा. म्हणून दुर्गाप्पाने तो बैल एकशे ऐंशी रुपयाला विकत घेतला. मारका बैल होता, दोन कासऱ्यानं धरला, कसा कसा घरी नेऊन दावणीला बांधला माई बापा. पण या दुर्गाप्पाला आता मात्र वाईट वाटू लागलं. बैल बांधला आणि घरामध्ये जाऊन तिथंच बसून दोन ते तीन दिवस मामाला विनवू लागले, बोलू लागले, मामा बैल तर दिला पण असला मामा, अ दोन कासऱ्यानं धरला तर मागा चालणाऱ्याला लाता मारतो, पुढं चालणाऱ्याच्या अंगावर धावतोय. मामा देऊन दिला पण इतका मारका. मामा तुम्ही सांगा मी आता धंदा कसा करू? जर धंदा नाही चालला तर माझं पोट कसं भरणार? मामा सांगा ना मामा काय करू? बैल देऊन दिला पण असला. तीन दिवस एवढंच ते मामांशी बोलत होते. पण काय ताकद माझ्या मामांच्या कृपेची माई बापा हो की तीन दिवसामध्ये तो मारका बैल इतका शांत झाला, इतका शांत झाला की दुर्गाप्पाची पत्नी एकटी त्याला सोडू लागली, बांधू लागली, चारा टाकू लागली, पाणी पाजू लागली. ही ताकद माझ्या मामांच्या कृपेची आहे की मामांनी ठरवलं ना तर मामा काहीही करू शकतात. माई बापा त्यांच्या मनामध्ये आलं ना तिथं कोणाचं काय चालत नाही. आले देवाची म्हणा तेथे कोणाचे चाले ना. ऐका ना, मी सांगितलं ना तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत का? तर हे जे दुर्गाप्पा आहेत ना, या दुर्गाप्पाला मामांनी बैल तर दिलाच माई बापा, पण अडीच एकर जमीन घेऊन दिली. आणि आज याच दुर्गाप्पाचे नातू तुमच्या आमच्या समोर विराजमान झालेल्या चौदा नंबर पालखीचे कारभारी आहे. आज या दुर्गाप्पाच्या परिवाराचं तुम्हा आम्हाला दर्शन घडतंय, म्हणून तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत माई बापा. या पालखीचे जे कारभारी आहे त्यांचं नाव आहे हलाप्पा सिधाप्पा सुरणावर. फक्त ते एकटेच इथं नाहीत बरं, त्यांचे दोन्ही भाऊही इथं आहेत, ज्यांचं नाव आहे तीन, अर्थात त्यांच्यासहित तिघ, बाळाप्पा सिधाप्पा सुरणावर आणि माळाप्पा सिधाप्पा सुरणावर. अर्थात दुर्गाप्पावर माझ्या मामांनी एवढी मोठी कृपा केली की आज त्यांची तिसरी पिढी माझ्या मामांच्या तळाचं कारभार पण चालवते माई बापा. ही ताकद माझ्या मामांच्या कृपेची आहे. इतका कृपाळू माझा भगवंत आहे हो. आता सध्या या जगामध्ये माझ्या मामाच्या नावाचा डंका वाजतोय, लक्षात घ्या. थोडस ऐकू द्या. अवतार शिवाचा धनगराचा राजा, योगियांचा योगी बाळू मामा माझा. तिन्ही लोकी आहे त्याचा गाजा गाजा, योगियांचा योगी बाळू मामा माझा. अवतार शिवाचा धनगराचा राजा, योगियांचा योगी बाळू मामा माझा तिन्ही लोकी आहे त्याचा गाजावाजा, योगियांचा योगी बाळूमामा माझा. काय सांगू महिमा माझ्या संत माऊलीचा, वाटतो आधार मजला काळ्या घोंगडीचा. तिन्ही लोकी आहे ज्याचा गाजावाजा, योगियांचा योगी बाळूमामा माझा, योगियांचा योगी बाळूमामा माझा. बाळूमामा माई बापा हो, सांगायला भरपूर आहे, फक्त आरतीची वेळ झालेली आहे म्हणून आपल्याला इथं थांबावं लागतंय. पण जाता जाता थोडक्यामध्ये तुम्हाला सांगून जाईल की आमच्या समोर आमच्या सुखासाठी माझा भगवंत हातामध्ये काठी आणि खांद्यावर घोंगडी घेऊन थांबलेला आहे. थोडंसं विकू द्या दादा, जास्त वेळ घेणार नाही, दोन मिनिट. हातामध्ये काठी, अंडोईला फेटा, हातामध्ये काठी, अंडोईला फेटा, अहो कांबळ खांद्याला, आदमापुराचा बाळूमामा मेंढर राखीत रानाला, मेंढर राखीत रानाला, बाळूमामा मेंढर राखीत रानाला, आदमापुराचा बाळूमामा मेंढर राखीत रानाला. जगाच्या कल्याणासाठी घोंगडी टाकून या पाठी, साऱ्या जगाच्या कल्याणासाठी घोंगडी टाकून या पाठी, ईश्वररूपी हातात काठी, पांडुरंगाचं नाव मुखी, ईश्वररूपी हातात काठी, पांडुरंगाचं नाव मुखी, भंडारपाणी सांज सकाळी, भंडारपाणी सांज सकाळी, दर्शन भक्ताला. आदमापुराचा बाळूमामा मेंढर राखीत रानाला.
आदमापुराचा बाळूमामा मेंढर राखीत रानाला. आई बापा हो, जाता जाता सगळ्यांना आनंदाची गोष्ट सांगायची आहे. ऐकू कमी करा की आम्ही नातेपुते बायपासला श्री सद्गुरु संत बाळूमामा वारकरी शिक्षण संस्था मुली आणि मुलांची शिवाय मामांच्या मंदिराचं काम करत आहोत. नवे नवे तर मामांच्या आशीर्वादामुळं, आपल्या सगळ्यांच्या प्रेमाखातीर आशीर्वादामुळं, सहकार्यातून ही संस्था, हे मंदिर त्या ठिकाणी उभा राहत आहे. या संस्थेचं वैशिष्ट्य असं आहे की संस्थेमध्ये मुली आणि मुलांना उत्तम अशी राहण्याची सोय केली जाणार आहे. शिवाय त्यांचं शालेय शिक्षण, सांप्रदायिक शिक्षण उत्तम गुरुकडून त्यांना दिलं जाणार आहे. त्याचप्रमाणे या लेकराच्या शरीर स्वास्थ्याची काळजी घेतली जाणार आहे. त्यांना उत्तम आहार दिला जाणार आहे. आहारामध्ये गावरान गाईचं दूध आणि बदामापासून बनवली जाणारी थंडाई देण्यात येणार आहे. शिवाय त्यांच्या बुद्धीचा आणि शरीराचा योग्य विकास व्हावा याच्याकरता त्यांच्याकडून दररोज योगा अर्थात व्यायाम करून घेतला जाणार आहे. आपल्या मुलीचं, आपल्या मुलाचं, आपल्या लेकरांचं भविष्य उत्तम घडावं, आपली लेकरं सुसंस्कृत व्हावी, हाच याच्या पाठीमागचा शुद्ध हेतू आहे. जून पासून संस्था चालू होते, ऍडमिशन चालू झालेलं आहे. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही तुमच्या मुलांना ऍडमिशन घेऊ शकता. माई बापा हो, या सगळ्यांनी उत्तम अशी साथ दिली, यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा. विशाल महाराजांनी उत्तम असा पकवाज वाजवला, त्यांच्यासाठी जोरात. अरे तुम्ही सगळ्यांनी अंतकरणापासून ऐकलं, तुमच्या सगळ्यासाठी जोरात. हा सगळा सोहळा ज्यांनी कॅमेऱ्यामध्ये कैद करून घेतला ते चारही चॅनलवाले, त्यांच्यासाठी जोरात. आम्हा सगळ्यांचं भाग्य ज्यांच्यामुळे उजळलं ते कारभारी मंडळी, भक्त मंडळी, सेवेकरी मंडळी, त्यांच्यासाठी जोरात. आपल्या सगळ्यांवर ज्यांच्या आशीर्वादाचा हात आहे ते आमचे येळे महाराज, त्यांच्यासाठी जोरात. ज्यांच्यामुळे आम्ही सगळे इथं आलो ते आमचे शेंडगे दादा, पूर्ण परिवार, आयोजक नियोजक मंडळी, त्यांच्यासाठी जोरात. आपल्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन साहेब इथं आले, त्यांच्यासाठी जोरात. हे सगळं ज्यांच्यामुळे चांगलं वाटतं ते सिस्टीम वाले, त्यांच्यासाठी जोरात. हे पटतंय ना? हे पटतंय ना? सगळ्यासाठी जोरात. आणि ज्यानं जीव तोडून सांगितलं त्याच्यासाठी माफ करा माई बापा. सगळ्याला मनापासून धन्यवाद. केलेली सेवा मामांच्या चरणी अर्पण करते. सेवेला पूर्ण विराम.
ज्ञानेश्वर.